आपण पाहू शकता इथे आवळ्याचा ज्यूस किंवा फ्रेश असा आवळ्याचा सरबत बनवलेला आहे. इथे दोन प्रकारे आपण ज्यूस बनवणार आहोत. हे खूप आरोग्यवर्धक आहेत. आवळा आपल्या शरीराला खूप उपयोगी आहे. त्याला अमृता किंवा अमृत फळ असं देखील म्हणतात. याचे एक ना अनेक खूप फायदे आहेत. पण हा आवळा आपण वर्षभर आपल्याला अवेलेबल नसतो, त्याच्यामुळे आपण वेगवेगळ्या फॉर्ममध्ये त्याला तयार करून ठेवतो. उदाहरणार्थ आवळा सुपारी, आवळा कँडी, मोरावळा अशा प्रकारे किंवा आवळ्याचा जॅम आपण बनवतो. तर हा आवळा आपल्याला ज्यावेळी वर्षभर अवेलेबल नसतो तो या फॉर्ममध्ये आवळा खाल्ला तर आपल्या आरोग्याला खूप आरोग्यवर्धक असतो. पण ज्यावेळी तो अवेलेबल असतो तुम्ही अशा प्रकारे कच्च्या आवळ्याचा ज्यूस जर बनवून पिला तर तो खूप आरोग्यवर्धक असतो. त्याचे फायदे आपल्याला खूप होतात. चला तर मग आवळ्याचा प्रथम पहिला सरबत आपण कसा करायचा ते पाहणार आहोत किंवा ज्यूस कसा करायचा ते पाहणार आहोत. दोन आवळे सोलून त्याच्यातली बिया आपण काढून घेतलेले आहेत. सोलून म्हणजे त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, जशा हव्या आहेत तशा फोडे बनवा. नंतर आपण त्याच्यात थोडासा आल्याचा तुकडा घालणार आहोत. साधारण 1 इंच आल्याचा तुकडा घालणार आहोत. तसंच पाणी न घालता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. नंतर पाणी घालून परत मिक्सरमध्ये असं थोडंसं फिरवून घ्यायचं आहे आणि हे आपण मिश्रण बारीक झालेले आहे, आपण पाहू शकता. जेवढं बारीक होईल तेवढं आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि नंतर हे गाळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण पाहू शकता एक ग्लाससाठी आपण 2 आवळ्यांचा वापर केलेला आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला जर हवं असेल तर काही पुदिन्याची पाणी तुम्ही घालू शकता किंवा दालचिनी पावडर इथे तुम्ही वापरू शकता. इथे धने आणि जिरे पूड मी वापरणार आहे. अगदी थोडी एक पिंच असते तेवढ्याच प्रमाणात इथं वापरणार आहे. धने आणि जिरे आरोग्याला ते देखील खूप आरोग्यवर्धक आहे, त्याच्यामुळे हे छान असं घातल्यानंतर मिक्स करून घेणार आहोत. आपला हा आवळ्याचा ज्यूस तयार झालेला आहे. अगदी सिंपल आहे, जास्त काही या ज्यूसमध्ये आपण घातलेलं नाही आहे. तुम्ही या प्रकारे ज्यूस बनवू शकता किंवा अजून दुसऱ्या प्रकारे घेतलेला आहे. इथे आपण एक आवळा घेतलेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही 2 आवळ्यांचा वापर करू शकता. एक ग्लास ज्यूस बनवणार आहोत, त्याच्यासाठी हे प्रिपरेशन केलेलं आहे. आपण आवळा चिरून घेतलेला आहे, त्या आवळ्यातील बी आपण अशा प्रकारे काढून घेणार आहोत. कसाही कट करून घ्या, कारण आपल्याला तो मिक्सरमध्येच फिरवायचा आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा धणेपूड घेतलेली आहे, थोडीशी पुदिन्याचे पाने, एक छोटासा आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेणार आहोत. जे आलं आणि आवळा घेतलेला आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. त्याच्यानंतर कोथिंबीर आणि पुदिना स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, ते आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. नंतर सर्व हे घातल्यानंतर आपण जे पूड घेतलेली आहे धने जिरे पूड ती घालणार आहोत. ती जर तुम्हाला घालायची नसेल, अख्खे धने आणि जिरे तुम्ही घेतले तरी देखील चालेल किंवा इथे तुम्ही दालचिनीच्या पावडरचा वापर देखील करू शकता. आणि तुम्हाला जर कढीपत्त्याची काही पाने घालायची असतील 10-12 तर तुम्ही घालू शकता. आता अगदी थोडंसं पाणी घालून आपण हे मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. नंतर परत याच्यामध्ये पाणी घालून थोडंसं बारीक झाल्यानंतर अजून पाणी घालून बारीक करून घेणार आहोत.
आणि अशा प्रकारे हे ग्लासमध्ये गाळून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये मिठाचा थोडासा वापर करू शकता, पण शक्यतो मीठ अवॉइड केलेलं चांगलं, कारण बीपीच्या लोकांसाठी आवळा ज्यूस खूप आरोग्यवर्धक आहे. त्याच्यामुळे मिठाचा वापर शक्यतो कोणीही केला नाही तर ते खूप चांगलं हे ज्यूस होईल. आता आपण हे ज्यूस सर्व गाळून घेऊयात. हे खूप आरोग्यवर्धक असं ज्यूस होतं, छान लागतं. याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मधाचा वापर थोडासा करू शकता, पण नाही केला तरीही चालेल. हे खूप छान लागतं चवीला, असं जरी पिलं तरी. तुम्ही रोज वेगवेगळ्या पद्धतीने हे आवळा ज्यूस बनवू शकता. कधी कोथिंबीर टाकून, कधी कढीपत्ता टाकून, कधी फक्त पुदिनाचं, असा वेगवेगळ्या पद्धतीने करू शकता. कधी धने, जिरे आणि दालचिनी याचं देखील ज्यूस तुम्ही बनवू शकता. हे खूप आरोग्यवर्धक आहे. तर आजचं हे आवळा ज्यूस तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये जरूर सांगा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकन प्रेस करा, म्हणजे असे जे नवनवीन व्हिडिओज अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर आजचा हा दोन जे आपण आवळा ज्यूस बनवलेले आहेत त्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा. तुम्हाला आपल्या चॅनलवरच्या रेसिपी आवडत असल्यास आपल्या चॅनलवरच्या रेसिपी तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. ही आजची रेसिपी तर नक्कीच तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.